शिंदेच्या महाराष्ट्रामध्ये, श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये संजय शिंदेच्या माध्यमातून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणं हा नवीन शिंदे पॅटर्न, याच्यावर महाराष्ट्रात चर्चा होणार आहे की नाही? अक्षय शिंदे नावाचा एका गंभीर प्रकरणातला आरोपी असताना तुम्ही चार जे तगडे अधिकारी घेऊन गेलात, चार तुमच्या प्रशिक्षित अधिकाऱ्यांना सुद्धा एक कमजोर झाडू मारणारा आरोपी इतका वरचढ कसा काय ठरला? तो तुमच्या कमरेची बंदूक काढून तिचं जे काही सोपस्कर असतात लॉक काढून तो तीन राऊंड फायरिंग करतो, हे काय माझ्या मनाला पटत नाही असं हायकोर्ट म्हणतं. महाराष्ट्रात सगळं चमत्कारिक घडतंय, महाराष्ट्रात सगळं योगायोगाने अशा अशा घटना घडतायत की ज्याचा विचार तुम्ही करू शकणार नाही. महाराष्ट्रामध्ये नवीन शिंदे पॅटर्न निर्माण झाला. महाराष्ट्रामध्ये आता दिवसा ढवळ्या एन्काउंटर होऊ लागले. महाराष्ट्रामध्ये पोलिसाचं मॅन्युअल पोलिसांना समोरच्याची हत्या करायची परवानगी देतं का? महाराष्ट्रामध्ये कायद्याचं राज्य आहे का भाईचं राज्य आहे? हा सगळा विषय महाराष्ट्रासाठी फार महत्वाचा आहे. गुन्हेगारी किंवा विकृत मानसिकता शंभर टक्के ठेचली पाहिजे, परंतु ती कायद्याने. दादागिरी करून किंवा तुमचा जो मूळ पॅटर्न आहे तो जर महाराष्ट्राला लावत असाल तर कदाचित तुम्ही चुकताय, कारण महाराष्ट्रामध्ये कायद्याशिवाय कुणीच मोठा नाही. तुमच्या माझ्यासाठी भारताचं संविधान आणि आपल्या इथली न्यायव्यवस्था सर्वोच्च आहे. पण महाराष्ट्रात नवीन शिंदे पॅटर्न निर्माण झालाय, ज्या शिंदे पॅटर्नच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक चमत्कारिक निर्णय घडले जात आहेत आणि त्याला हायकोर्ट मात्र थांबा, तुम्ही काही गोष्टी चुकीच्या करताय असं स्पष्ट बोलतंय. मित्रांनो, याच मुद्द्यावर आपल्याला चर्चा करायची आहे. मी आपल्या सर्वांचा मित्र सहकारी संतोष शिंदे आपल्या या सामाजिक विचारपीठावर सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. विनंती एवढीच आहे, आपलं हे यूट्यूब चॅनल, आपलं हे फेसबुक पेज किंवा आपलं हे इंस्टाग्राम I D आपण सगळ्यांनी फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं जोडून राहा. शिंदे पॅटर्न कधी काय करेल आणि कधी काय महाराष्ट्रात घडवेल आपल्याला त्या विषयावर रोखठोक बोललं पाहिजे, परंतु कायद्याच्या चौकटीत. मित्रांनो, मी चर्चा करतोय बदलापूर मध्ये एका RSS च्या एका खर तर लैंगिक तस्करी करणाऱ्या एका व्यक्तीच्या नेतृत्वाखाली एक शाळा चालवली जाते, ज्याच्यावर गुन्हे दाखल आहेत आणि त्याच व्यक्तीकडून एक मुलगा शाळेवर ठेवला जातो आणि त्याच्यावर सुद्धा क्रिमिनल त्या ठिकाणी केसेस दाखल आहेत. त्या मुलाकडून अल्पवयीन मुलीचं लैंगिक शोषण केलं जातं. तो व्यक्ती एक नाही, दोन नाही, तीन तीन लग्न करतो. तिसरी पत्नी तीन महिन्याची प्रेग्नंट आहे. दुसऱ्या पत्नीनं तो कशा पद्धतीनं लैंगिक छळ करतो याची पोलिसात तक्रार देते आणि पोलीस ज्यावेळेस त्या शाळेत लैंगिक शोषण झालंय, महाराष्ट्रासमोर प्रकरण आलं, प्रचंड प्रकरण गाजलं, प्रत्येक माणूस म्हणत होता ज्यांना आईच्या पोटी जन्म घेतलाय किंवा ज्याच्या घरात लहान मुलं मुली आहेत तो प्रत्येक व्यक्ती महाराष्ट्रात ओरडून सांगत होता, तो जो नराधम आरोपी आहे त्याला फास्ट ट्रॅक मध्ये केस चालवा आणि त्याला तात्काळ फाशी द्या. एन्काउंटर झालं, विकृती ठेचली गेली, परंतु विकृती कायद्याने ठेचली असती तर दुसरे अक्षय शिंदे जन्माला येणार नाहीत असा जरब त्यांच्यावर बसला असता. या देशात कायद्याशिवाय मोठं कुणी नाही. मग एन्काउंटर झाला, कुठं झाला? आता नवीन शिंदे पॅटर्न काय महाराष्ट्रामध्ये आला? शिंदे पॅटर्ननी एका शिंदेचा कशा पद्धतीनं गेम केला त्याच्यावर चर्चा तर झाली पाहिजे. पण माननीय हायकोर्ट या सगळ्या प्रकरणावर काय म्हणतं याच्याकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. मित्रांनो, ज्या अक्षय शिंदे आरोपी नावाने रजिस्टर झाला होता आणि ज्याचा एन्काउंटर झाला तो झालाय की न झालाय, मान्य हायकोर्टाने आज त्याच शिंदेच्या वडिलांनी ज्यावेळेस एन्काउंटरच्या त्या सगळ्या गोष्टीबद्दल हायकोर्टात त्या ठिकाणी दाद मागण्याचा प्रयत्न केला की हे सगळं चुकीचं झालंय, त्यावेळेस माननीय हायकोर्टाने जे काही चार गोष्टीवर बोट ठेवण्याचं काम केलंय त्याच्यातून माननीय हायकोर्टाच्याच शब्दातून अक्षय शिंदेचा जो काही एन्काउंटर असं म्हणतात तो एन्काउंटर नाही असं माननीय हायकोर्ट सांगतं. असं मान्य हायकोर्ट बोलतं. ते जे चार पाच कारण आहेत त्याच्यावरून आपल्या देशाचा कायदा किती सक्षम आहे हे सुद्धा कळतं. पोलिसांनी पो जो काही तपास केला आहे, जी काही घटना घडलेली आहे त्याच्यावर माननीय हायकोर्टाने संशय व्यक्त केलेला नाही, परंतु जे काही चार पाच प्रश्न आहेत त्याच्यामुळं शिंदे पॅटर्नला जबरदस्त हादरा बसण्याचं काम या प्रकरणात होईल. शिंदे पॅटर्ननी किंवा माननीय सरकारने जो काही एक डाव रचण्याचा प्रयत्न केला असावा, कारण या सगळ्या प्रकरणातून आणि माननीय हायकोर्टाने सरकारला ज्या पद्धतीनं फटकारलंय त्याच्यातून ज्या काही दोन पाच गोष्टी महाराष्ट्रासमोर आल्या त्या मी ठेवण्याचा प्रयत्न करतोय. म्हणून विनंती आहे, आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मान्य हायकोर्ट काय म्हणतं, अक्षय शिंदे नावाचा एका गंभीर प्रकरणातला आरोपी असताना तुम्ही चार जे तगडे अधिकारी घेऊन गेलात, चार तुमच्या प्रशिक्षित अधिकाऱ्यांना सुद्धा एक कमजोर झाडू मारणारा आरोपी इतका वरचढ कसा काय ठरला? तो तुमच्या कमरेची बंदूक काढून तिचं जे काही सोपस्कर असतात लॉक काढून तो तीन राऊंड फायरिंग करतो, हे काय माझ्या मनाला पटत नाही असं हायकोर्ट म्हणतं. दुसरा मुद्दा काय, हायकोर्ट हेही म्हणतं की पोलिसांना अशा कुठल्या गाईडलाईन्स दिलेल्या आहेत, पोलिसांचा स्वतःचा मॅन्युअल काय सांगतो, पोलिसांना स्वतःचा बचाव करण्यासाठी समोरच्या व्यक्तीच्या कुठं गोळी मारली पाहिजे आणि पोलिसांनी कुठं गोळी मारली, पोलिसांनी त्याला जायबंदी करण्यासाठी, त्याला जखमी करण्यासाठी त्याच्या पायावर गोळी मारली पाहिजे किंवा ज्या मारलेल्या गोळीतून त्याचा प्राण गेला नाही पाहिजे, कारण तुम्हाला त्याच्याकडून इतर जो काही गुन्हा घडलाय त्याची इतर माहिती सुद्धा मिळवायची आहे. आणि जो स्वतः आरोपी आहे त्याला मारून टाकून पोलिसांना काय मिळणार? म्हणजे याचा अर्थ हायकोर्टाला संशय असावा असं मला वाटतं की त्या आरोपी अक्षय शिंदेला मारून पोलिसांना कुणाला तरी वाचवायचंय, आपटेला वाचवायचंय. कोण आहे आपटे, कुणाचा आपटे, कसला आपटे? सगळे आपटे बदमाश असतात, हे आता महाराष्ट्रासमोर आलंय. लैंगिक तस्करीमध्ये सुद्धा आपटेचं नाव आहे, हे मी नाही सांगत, दैनिक सामना पेपरमध्ये जी बातमी प्रसिद्ध झाली त्या बातमीत त्याचा उल्लेख आहे. माननीय हायकोर्ट तिसरा त्या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतं की जर चार चार तगडे पोलीस अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी असताना ठीक आहे त्यांनी बंदूक घेतली, हिसकावून घेतली, त्याला ते प्रशिक्षण असणारा व्यक्तीच गोळी मारू शकतो, अनपढ गवार मारू शकत नाही, तरी पण त्यानं चालवली, तुम्ही बचावासाठी त्याच्या डोक्यात गोळी का मारली? हा मान्य हायकोर्टाने विचारलेला सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाचा अजून चौथा प्रश्न ज्याच्यावर मान्य हायकोर्ट म्हणतं की आरोपी एवढा सेन्सिटिव्ह असताना आरोपीला तुम्ही एवढ्या गोळ्या घातल्या जे काय आहे, कुठल्या हेतूने तुम्ही ते सगळं केलंय आणि याच्यामध्ये तुम्हाला कुणाचे आदेश आले होते का? या आणि अशा असंख्य विषयावर हायकोर्टाने जे ताशेरे ओढले, मग हा नवीन शिंदे पॅटर्न कसला? तर मी सांगतो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या मुख्यमंत्री कारकिर्दीमध्ये आपल्या राज्यामध्ये म्हणजे शिंदे नावाचा मुख्यमंत्री श्रीकांत शिंदेच्या लोकसभा मतदारसंघातील तो आरोपी संजय शिंदे नावाचा इन्स्पेक्टर एका आरोपी अक्षय शिंदेला गोळ्या मारतात. हा काय योगायोग आहे? माझ्या मते हा नवीन शिंदे पॅटर्न कुठून आला? म्हणजे शिंदेच्या महाराष्ट्रामध्ये श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघामध्ये संजय शिंदेच्या माध्यमातून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करणं हा नवीन शिंदे पॅटर्न. याच्यावर महाराष्ट्रात चर्चा होणार आहे की नाही हा सुद्धा संशयाचा विषय आणि संशोधनाचा सुद्धा विषय. हरकत नाही, लॉ अँड ऑर्डर महत्वाचे. ज्या नराधमाने किंवा महाराष्ट्रात अशा लैंगिक छळाच्या जिथं कुठे घटना घडल्या असतील त्या त्या आरोपींना विनाकारण पोलीस कोठडी असेल किंवा जेलमध्ये खाऊ पिऊ घालण्यापेक्षा त्यांचा फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून माननीय न्यायालयाने त्यांनी गुन्हा केलाय म्हणजे त्याला पनिशमेंट झाली पाहिजे, तशीच कठोर शिक्षा देणं गरजेचं आहे. त्याचं लांगुल चालन करायची काही गरज नाही. पण कायद्याने गोळी मारणारे अधिकारी उद्या दोषी ठरले, आता माननीय हायकोर्टच जर एन्काउंटर मान्य करायला तयार नाही किंवा एन्काउंटर झालंच नाही असं म्हणत असेल तर मग हा सरळ खून आहे का, याच्यावर सुद्धा चर्चा होईल. परंतु काहीही झालं, शिंदे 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 नवीन शिंदे पॅटर्न निर्माण झालेला आहे असं म्हणायला हरकत नाही. बाकी महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. कुठल्याही गोष्टीचं भांडवल करून राजकारण केलं जाऊ शकतं. मताच्या राजकारणासाठी पंधराशे रुपयात सुद्धा महाराष्ट्र विकत घेतला जाऊ शकतो, साधी गोष्ट नाही. फक्त मतदार राजा जाणकार राहिला पाहिजे, एवढंच काय ते महत्वाचं. धन्यवाद. शिंदे पॅटर्नला शुभेच्छा.